हा सत्कार सोहळा होणार आहे, कारण जीवन गौरव आज इकडे देण्यात येणार. ज्या गोष्टीची आपण सगळेच जण वाट बघतोय, आपल्या सगळ्यांना खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजीनगरला आपण जे नाव आज आपल्याला मिळाले आणि अभिमानाने आपण छत्रपती संभाजीनगर जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. गृहनिर्माण व इतर मागास व बहुजन आम्ही नेहमीच अभिमानाने आमची ताट मान उंचावत असते. आजच्या खास प्रसंगी साहेबांचं स्वागत होणं तितकंच महत्वाचं आहे. विस्पुते सर यांना मी विनंती करेल की आपण, पण तत्पूर्वी सगळे मान्यवर मंडळी, आपल्या सगळ्यांना विनंती, आपण दीप प्रज्वलन करणार आहोत. सगळी मान्यवर मंडळी, माननीय श्री नामदार अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर आजच्या खास दीप प्रज्वलन करून आजच्या खास कार्यक्रमाची सुरुवात. अंधारातून दूर नेत असतो, अंधकारातून आपल्याला पुढे नेत असतो. म्हणून आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यातली ही निगेटिव्हिटी दूर करू आणि सगळ्यांच्याच आयुष्यात दीपासारखा लख प्रकाश येऊ. आणि या कार्यक्रमाप्रसंगी आम्हाला खर्ची करायला मिळाली, त्यामुळे मी सुद्धा कृतकृत्य आहे. कार्यक्रमाचे ते सुरुवात. जागतिक बँकेच्या वतीने असलेली आपली प्रमुख म्हणून आपण कार्यभार केला. त्याचबरोबर मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षक प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष म्हणून आपण अनेक वर्ष काम पाहिलं. त्याचबरोबर नागसेन कॉलनी जीसी येथे आपण
मधुकरराव गंगवाल साहेब म्हणजे अधिकारी असताना माझा अनेक वेळेस त्यांच्याशी संबंध आला. श्री सीताराम बिरारेजी, राऊत, नितीन कांबळे, लक्ष्मीताई गायकवाड, दिनेश गवारे, शुभम दानवे, राहुल दानगे आणि तसेच उपस्थित सर्व मराठवाड्यातून अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसार मंडळाच्या सर्व पदाधिकारी तसेच सर्व उपस्थित बंधूंनो आणि आमच्या देवाभाऊच्या लाडक्या भगिनी आहेत ना, लाडक्या भगिनी, या आपल्या सुवर्णकार समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सरकारला यापूर्वी पण मी एकदा दोनदा आलोय. आज पुन्हा डॉक्टर वानखेडे साहेबांचा फोन आला. म्हणलं साहेब रविवार आहे, आज खूप कार्यक्रम आहेत माझे. पण ते म्हणले आमचं तर ठरलंय, तुम्हाला तर यावंच लागेल. आणि गुरुवारी असल्यामुळे त्यांचा आदेश मी काही टाळू शकलो नाही आणि म्हणून थोडं उशिरा आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आज अतिशय आनंद आहे की आपल्या समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं काम केलंय, ज्या व्यक्तींनी चांगलं काम केलं, अशा व्यक्तींचा मान्यवरांचा सत्कार आहे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे. शेवटी कसं असते, प्रत्येकाने चांगलं काम केलं की त्याच्या पाठीवर कोणीतरी हात ठेवला पाहिजे, त्याचा मान सन्मान केला पाहिजे, तर त्याला आनंद होतो. आणि त्या पद्धतीनेच आज समाजाच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी आज गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि मान्यवरांचा सत्कार इकडे ठेवलेला आहे. आज आपला समाज हा लोकांना देखणं दाखवणारा समाज आहे आणि तुम्ही जे दागिने तयार करतात, बरोबर ना, जास्त करून महिलांचे, त्या दागिन्यांमुळे हा समाजाने आणि प्रत्येक गावात तुम्हाला हा समाज मिळणार आहे. प्रत्येकाला आवडी निवडी माहीत असतात, त्या पद्धतीने आपला समाज हे काम करतो. आणि आताच डॉक्टर वानखेडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा समाज खूप पर्सेंटेज वाईज मोठा नसला तरी एकत्रित आहे आणि नेहमीच एकत्र असलं तर आपली ताकद असते. आणि आज तुम्हाला सांगायला आनंद होतो की तुम्ही सर्वजण एकत्र होता आणि मी ओबीसीचा मंत्री झाल्यामुळे या ओबीसी समाजाचा श्री संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ हे मी करू शकलो. अनेक दिवसापासून मागणी होती, अनेक वेळेस सरकारकडे याची निवेदनं केली, हे गेली, पण कसं असतं ते माझ्या हाताने ते व्हायचं होतं म्हणून मी मंत्री झालो आणि डॉक्टर साहेब ते आपण करू शकलो. महामंडळ झालेले आहे, त्याला आता निधी उपलब्ध झालेला आहे. लवकरच महामंडळाची जसं अभिजितने मागणी केली, आम्ही तुमचं नाव नक्कीच माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवू आणि तुम्हाला या ह्याच्यामध्ये त्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मी आज जास्त मार्गदर्शन करणार नाही, कारण की ऑलरेडी उशीर झाला आहे सगळ्यांना कार्यक्रम आहे, मलाही पुढे एक कार्यक्रम आहे. पण या ठिकाणी मी विद्यार्थ्यांनाच थोडीशी मार्गदर्शन करणार आहे की आज सगळे हे जे व्यासपीठावर तुमच्या समोर बसलेले आहेत ते का बसलेत, कारण त्यांनी आयुष्यात आपल्या काही ना काही चांगलं काम केलं म्हणून आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना एकच विनंती करणार आहे, आज तुमचा गुणगौरव होणार आहे. आज समाजाचा तर्फे गुणगौरव म्हणजे कोणाचा, आपल्या आईवडिलांनी केलेला आणि घरच्या लोकांनी जर आपला मान सन्मान केला तो अतिशय महत्त्वाचा असतो. आणि म्हणून एक तीन गोष्टी मी सांगेन त्या आयुष्यात नेहमी लक्षात ठेवाव्या.
की आज तुमचा इकडे सत्कार होतोय, कारण की तुम्ही चांगले गुण मिळवले, पण हे गुण मिळवण्याकरता आपल्या आईवडिलांनी तुम्हाला चांगल्या शाळेत टाकावं, तुम्ही चांगलं शिक्षण घ्यावं, ह्याकरता अहोरात्र परिश्रम घेतले असतात. म्हणून कधीही आपल्या आईवडिलांना विसरू नका. आईवडील हे तुम्ही चांगल्या शाळेत जावं म्हणून वडील चांगलं जास्त मेहनत करतात.
सांगेल, समाजाला काय मेसेज देणार आहे?
आज आम्ही या ठिकाणी मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं गुणवंत गौरव आणि समाजामध्ये खूप चांगलं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा आणि ज्यांनी समाजासाठी जीवन वाहून घेतलं अशा लोकांचा या ठिकाणी गौरव आणि सन्मान करणार आहोत. यामध्ये SSC, HSC, डॉक्टरीच्या परीक्षा असतील, फार्मसी असतील, ग्रॅज्युएशन असतील, पोस्ट ग्रॅज्युएट असतील, कारण शिक्षणाशिवाय कोणत्याही समाजाला पर्याय नाही आणि आमच्या इकडे खूप गुणवंत आहेत हे सुद्धा यामधून दिसेल.
प्रमुख पाहुणे कोण कोण येणार आहेत?
प्रमुख पाहुणे यासाठी आपल्या राज्याचे मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार अतुलजी सावे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत आणि सुहास शिरसाट हे नगराध्यक्ष फुलंब्रीचे आहेत, माजी नगराध्यक्ष, आणि त्यासोबतच प्राध्यापक अभिजित पंडित आहेत, डॉक्टर महादेव संकपाळ आहेत, पत्रकार भगवान शहाणे आहेत आणि असेच अनेक जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
कोणत्या मुलांना तुम्ही प्राथमिक अवॉर्ड देणार आहे, सर्टिफिकेट देणार आहे?
मग त्यामध्ये आम्ही त्यांना प्रमाणपत्र, त्यांना गोल्ड मेडल, त्यांना श्री संत नरहरी महाराजांचे प्रतिमा आणि इतर साहित्यसुद्धा त्यांना देणार आहोत, जे शैक्षणिक साहित्य असेल.
कोणती कॅटेगरीमध्ये? एक तुमच्या पर्सनल मेसेज जे मुलांना काय देणार तुम्ही, जे आज जे ट्रेंड चालू आहे, मोबाईलमध्ये मुलं जास्त इंटरेस्ट घेतात, त्यामुळे तुमचा मेसेज काय आहे?
सुवर्णकार समाज हा व्यावसायिकतेवर भर देणारा समाज जरी असला तरी शिक्षण घेऊन आपण स्वयंनिर्भर होऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना आम्ही प्रेरित करत आहोत की ही संस्था जी आहे हे शिक्षण प्रसारक मंडळ आहे. कोणत्याही विद्यार्थ्यांना जर कुठे मदत लागत असेल, कुठे सहकार्य लागत असेल, त्याला फीची कमतरता असेल, त्याला शैक्षणिक कुठे ॲडमिशनला फीस भरायची असेल तरी आमचा हा समाज, हे मंडळ त्याला आम्ही पूर्ण मदत करण्यासाठी नेहमीच आणि गेल्या 22 वर्षापासून आम्ही असे कार्यक्रम घेत आलो. मी डॉक्टर शरदचंद्र वानखेडे, मी संस्थापक अध्यक्ष आणि या संस्थेचा अध्यक्ष, मराठवाडा अहिर सुवर्णकार शिक्षण प्रसारक.